हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्याबद्दलची एक मोठी अपडेट घेऊन येतोय. ही आनंदाची बातमी असणार आहे लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी, कारण नोव्हेंबरचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आतुरता, उत्सुकता तुम्हा सर्वांनाच लागलेली आहे. त्याचमध्ये आदितीताई तटकरे यांनी काल एक माहिती दिली आहे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना, वितरण पुढे जाणार का, वितरण पुढे जाणार का? डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला हे वितरण मिळणार आहे की आत्ताच हे वितरण मिळणार आहे, याबद्दल काल पत्रकार परिषदेमध्ये बोलताना आदितीताई तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. तर ही सगळी माहिती मी तुम्हाला सांगतोय काय आहे आणि काय नाही. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, जो नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला 16वा हप्ता भेटला का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुमची eKYC झालेली आहे का ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच त्याचबरोबर ज्या बहिणींची eKYC झालेली नाही त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि त्यानंतर ज्या बहिणींची eKYC चुकलेली आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा सांगायला विसरू नका, कारण जितक्या बहिणींचे त्या ठिकाणी कमेंट्स येईल त्याला प्रत्येकाला मी रिप्लाय सुद्धा देणार आहे. आणि सोबतच ते जे नावं येतील ज्यांची चुकली आहे, ज्यांची जात प्रवर्गमध्ये चुकली असेल, त्यांनी चुकीच्या पद्धतीने eKYC केली असेल आणि ज्यांचं नाव अपात्र यादीमध्ये असेल, सगळ्यांचे नावं सरकारपर्यंत आपण पोहोचवण्याचा आता निर्धार केलेला आहे. आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो, जर तुमची काही इच्छा आकांक्षा असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण त्याच्या माध्यमातून आपण तुमच्या मागण्या परिपूर्ण करण्याचा आता ठरवलेला आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आजची तारीख जर बघितली 5 डिसेंबर, तर GR कधी येणार होता? 5 आणि 6 मध्ये, म्हणजे 4, 5, 6 मध्ये GR येणार होता, पण आलेला नाहीये. आजही येण्याची शक्यता नाही आहे, कारण काल स्वतः आदितीताई तटकरे यांनी सांगितलंय की 8, 9, 10 मध्ये काय येणार आहे, GR येणार, म्हणजे दुसऱ्या आठवड्यामध्ये GR येणार. 8, 9, 10 या तारखांमध्ये GR येऊन 11, 12, 13 या दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट होणार, तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट होणार अशी माहिती आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. पण आदितीताई तटकरे यांना मला हे विचारायचं आहे की जर तुम्ही देत आहात तर नोव्हेंबरचा महिन्याचा हप्ता तुम्ही त्याच महिन्यामध्ये का नाही देत? ज्या महिन्याचा लाभ तुम्ही त्या महिन्यामध्ये का देत नाही? माझ्या लाडक्या बहिणींना का तुम्ही झुलत असता? त्यांच्या मनामध्ये असंतोष का निर्माण करत असतात? त्यांच्या मनामध्ये शंका का निर्माण करता की बाबा पैसे भेटणार आहेत किंवा नाही भेटणार आहेत, बरोबर? तर माझा आदितीताई तटकरे यांना हाच प्रश्न आहे, तुम्ही सुद्धा एक महिला आहात आणि महिला असून महिलांच्या जर समस्या समजून घेत नसेल तर माझ्या लाडक्या बहिणी कोणाकडे बघणार? याचं उत्तर तुम्ही नक्की फेसबुक हँडलला द्यायला पाहिजे, म्हणजे द्यायला पाहिजे, बरोबर? तुम्ही जर बघितलं लाडक्या बहिणींनो, 21 तारखेपर्यंत आचारसंहिता आहे.
आचारसंहिता लागली म्हणून अनेक बहिणींनी प्रश्न विचारले होते की डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पैसे भेटणार का? तर नाही लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका. तुम्हाला जो हप्ता वाटप आहे तो सेकंड वीक ऑफ डिसेंबर मध्येच होणार आहे. नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला कधी भेटणार आहे? डिसेंबरच्या सेकंड वीक मध्ये म्हणजेच 8 ते 13 या तारखेमध्ये मिळणार आहे. पहिल्या 8, 9, 10 मध्ये काय होईल, GR येईल आणि त्याच्यानंतर 11, 12, 13 मध्ये तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट होतील, अशी माहिती आदितीताई यांनी दिलेली आहे. पण आदितीताईंनी हे जे प्रश्न आहेत, हे जे प्रश्न सुटलेले आहेत बोलले, पण हे अजूनही सोडवलेले नाही आहेत. त्यांनी वेब पोर्टलला डॉक्युमेंट अपलोड करण्याचं ऑप्शन अजूनही दिलेलं नाही आहे. तर तुम्हाला काय वाटतं लाडक्या बहिणींनो, हे द्यायला पाहिजे की नाही? हे सरकार म्हणजे सगळं समजते आहे, एडा बनून पेढा खाताय का? कारण जर तुम्ही बघितलं असेल की सरकारने जसं जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या बहिणींना अपात्र ठरवलं होतं त्या बहिणींना अजूनही पैसे दिलेले नाही आहेत. ना जूनचे, जुलैचे, ऑगस्टचे, सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे. काही बहिणी पात्र केल्या, मान्य आहे, पण अजूनही काही बहिणी अपात्र आहेत, त्यांना पैसे दिले नाही आहे. मग सरकारला अजूनही हेच करायचं आहे का की बाबा डिसेंबर आम्ही तर काय केली होती, eKYC ची तारीख वाढवून दिली होती, 1.5 महिना वाढवून दिली होती आणि तुम्हीच eKYC केली नाही म्हणून तुम्ही अपात्र झाल्या, असं सरकारला करायचं आहे का? मला तरी वाटतं सरकारचा हाच गेम आहे आणि अजून तुम्हाला तुमच्यापैकी लाखो बहिणी अपात्र ठरवणार आहेत. बरोबर? तुम्हाला विचार करा, आपण एक व्हिडिओ बनवला होता लाडक्या बहिणींनो, ज्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की 52 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरू शकतात आणि याच्यावर इव्हिनिंगला डायरेक्टली पोस्ट केली होती आदिताईंनी की अशी माहिती खोटी आहे. तर मला तरी वाटतं कुठे आग लागली असेल तर तिथे धुवा निघणारच आहे. तर मला असं वाटतं लाडक्या बहिणींनो, खरंच काय ही eKYC म्हणजे 31 डिसेंबर झाल्यानंतर तुमच्यापैकी असंख्य लाडक्या बहिणी म्हणजे हा जो नंबर आलेला आहे हा नंबर त्याच्यापेक्षाही मोठा असू शकतो. तर नक्की लाडक्या बहिणींनो व्हिडिओला महाराष्ट्रातील बहिणीपर्यंत पोहोचवा. जर तुम्ही जागृत झाला नाही तर तुमचा लाभ कधीही बंद केला जाऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनी ज्या चुका करत आहेत त्या चुका पुढे करणार नाही आणि ही जी योजना आहे कधीच बंद करणार नाही आणि तुम्हाला अपात्र सुद्धा करणार नाही. कारण वेब पोर्टल अपडेट होत नाहीये, इतके दिवस लागत नाहीये, इतके दिवस कधीच लागत नाही एक डॉक्युमेंट ऍड करण्यासाठी. अंगणवाडी सेविका आजही डॉक्युमेंट घ्यायला तयार नाहीये, काही ठिकाणी घेत आहे, काही ठिकाणी घेत नाहीयेत. मग अशा बहिणींनी काय करावं याबद्दल स्वतः आधी काही कमेंट करत नाहीये. पती नाही आहे, वडील नाही आहे, अच्छा ठीक आहे, ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स आहेत त्या अंगणवाडी सेविकांकडे देतील, अंगणवाडी सेविका नाही घेतील तर जिल्ह्याच्या जिल्हा व महिला बाल विकास विभागाकडे जातील. पण ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स नाही आहे किंवा त्यांच्यापासून त्यांचे पती विभक्त राहतात, वडील विभक्त राहतात, ते आधार क्रमांक देऊ शकत नाही किंवा त्यांचा OTP देऊ शकत नाही किंवा बेपत्ता आहेत, अशा बहिणींनी काय करावं त्यांच्याबद्दल तर बोला. ज्या बहिणींना OTP येत नाही आहेत या बहिणींनी काय करावं? त्यांचा आधार सीडिंग आहे, त्यांचा आधारशी त्यांचा मोबाईल कनेक्टेड आहे, तरी सुद्धा त्या बहिणींना OTP येत नाही आहेत, तर या बहिणींनी काय करावं तुम्ही तर सांगा आदित्य. या महिलांच्या समस्या आहेत, पुरुषांच्या समस्या नाही आहेत. महिलांच्या समस्या तुम्ही समजू शकत नाही आहे तर तुम्ही कोणाच्या समस्या समजून घेणार आहे, बरोबर? फेसबुकला सगळ्या बहिणी तुमच्या ज्या पोस्ट येतात तिथे विचारत आहे की 17 हप्ता कधी भेटणार आहे, लाडक्या बहिणींचे जे मुद्दे आहेत ते कधी दुरुस्त होणार आहे, तुम्ही कधी करणार आहात? ज्या बहिणींचं नाव पात्र असून सुद्धा पात्र यादीमध्ये नाही अशा पद्धतीचे त्या ठिकाणी एरर दाखवत आहेत, तर या बहिणींसाठी काय आहे? ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे त्या बहिणींनी काय करावं? ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे, त्यांच्या पतीकडे मोबाईल नाही आहे, त्यांनी काय करावं याबद्दल आदित्य तुम्ही बोला. जर तुम्ही बोलल्या नाहीत तर महाराष्ट्रामध्ये ज्या असंख्य लाखो बहिणी आहेत त्या अपात्र ठरतील, कारण की 31 डिसेंबरपर्यंत त्यांची eKYC होणार नाही आणि हे तुम्हीच करू शकता, बाकी कोणीही करू शकत नाही. म्हणून तुमच्याकडे आम्ही यूट्यूबर्स आणि महाराष्ट्रातील बहिणी आतुरतेने आणि आस लावून बसलेला आहे की आदितीताई लवकरात लवकर त्यांच्या फेसबुक हँडलला माहिती देऊन लाडक्या बहिणींच्या मनामधील ज्या शंका आहेत, जे रुमर्स आहेत ते दुरुस्त करतील आणि ज्याच्या माध्यमातून त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या परिपूर्ण होतील. एवढंच म्हणतोय की तुम्ही वेब पोर्टल म्हणजे लवकरात चालू करा आणि ज्या बहिणींचे जे eKYC होत नाही आहे या बहिणींसाठी ऑफलाईन सुद्धा काही प्रक्रिया द्या, कारण की असंख्य लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, त्यांच्याकडे सिमचा रिचार्ज करण्याचे पैसे नाही आहेत, बरोबर? तर तुम्ही ते प्रश्न सुद्धा या ठिकाणी बघणं आणि सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. बघा लाडक्या बहिणींनो, वितरण पुढे जाणार आहे का याच्याबद्दल मी तुम्हाला काय सांगितलं नाही, वितरण पुढे जाणार नाही आहे. तुम्हाला वितरण कधी मिळणार आहे? 8 ते 13 डिसेंबरच्या कालावधीमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट होतील, ज्याच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं 8, 9, 10 मध्ये GR येईल आणि 11, 12, 13 मध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. हीच माहिती आदितीताई तटकरे यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिलेली आहे की डिसेंबरच्या सेकंड वीकमध्ये, शेवटच्या आठवड्यामध्ये नाही, सेकंड वीकमध्ये पैसे क्रेडिट होणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, या खुश खबरला महाराष्ट्रातील बहिणींपर्यंत पोहोचवा आणि तुम्ही सुद्धा लाडक्या बहिणींनो तुमच्या प्रतिक्रिया काय तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका आणि मी जे काही म्हटलेलं आहे ते योग्य आहे का ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.